स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे अशा शब्दात भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन तिथीप्रमाणे चैत्रशुद्ध द्वितीया या दिवशी असतो. यंदाच्या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये ही तिथी एकतीस मार्च रोजी आहे. चैत्रशुद्ध द्वितीया या दिवशी स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे दाखल झाले. श्रीपाद श्री वल्लभ व नरसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे ते तिसरे पूर्णावतार अवतार आहेत अशी मान्यता आहे. स्वामी समर्थ अक्कलकोटला प्रकट होण्यापूर्वी फिरत फिरत मंगळवेढ्याला आले. तेथे त्यांचे नाव सर्वत्र झाले. तिथून सोलापूर व नंतर महाराज अक्कलकोटला आले. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहेत. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात त्यांनी दर्शन दिले आहे. कोणाला श्री विठू माऊलीच्या रूपात त्यांचे दर्शन घडवले, तर कुणाला श्री भगवान विष्णूंच्या स्वरूपात, तर कुणाला भगवती देवीच्या रूपात. महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला दाखवल्या. अक्कलकोटला जेव्हा स्वामी समर्थ महाराज प्रथम आले ते खंडोबाच्या देवळातील कट्ट्यावर स्थानापन्न झाले. आपल्या वास्तव्यात त्यांनी अनेकविध चमत्कार केले. राजापासून रंकापर्यंत अनेकांवर प्रेमाचा वर्षाव केला. आपण यजुर्वेदी ब्राह्मण गोत्र कश्यप रास मीन असल्याची माहितीही त्यांनी स्वतःच सांगितली आहे. गुरुप्रतिपदेच्या दिवशी श्री नरसिंह सरस्वती महाराज ज्या कर्दळीवनांमध्ये निजगमनास गेले होते त्याच कर्दळीवनातून महाराज म्हणजे स्वामी समर्थ महाराज हे प्रकट झाले होते. ज्या तिथीला ते प्रकट झाले तो दिवस त्यांचा प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. तर महाराजांचा प्रकट दिन हा आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी एक मोठा उत्सव म्हणजेच पर्वणीच असतो. आणि महाराजांच्या प्रकट दिनाच्या औचित्य साधून अकरा मार्च ते एकतीस मार्च दरम्यान एकवीस दिवसांची महाराजांची सेवा आपल्याला करायची आहे. तर सेवा काय करायची, कोणी करायची, सेवेचे नियम काय आहेत, संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अकरा मार्चपासून आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. पण अकरा मार्च ते एकतीस मार्चच्या दरम्यान आपल्यापैकी बऱ्याचशा स्त्रियांचा मानसिक धर्म येऊ शकतो. म्हणून जेव्हापासून तुम्ही हा व्हिडिओ बघताय, अकरा मार्चच्या आधी जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर त्या क्षणापासून, त्या दिवसापासून तुम्ही सेवेला सुरुवात करा आणि मध्ये जे तुमचे चार दिवस जातील तेवढे दिवस स्किप करून पुढे ही सेवा तुम्ही सुरू ठेवायची आहे.
जेणेकरून एकतीस मार्चपर्यंत तुमची ती सेवा पूर्ण होईल. आणि जर महाराजांच्या प्रकट दिनाच्या काळात तुमची अडचण आली तर अशा वेळेस प्रकट दिन झाल्यानंतर सुद्धा तुम्ही सेवा पूर्ण करू शकता. पण जर तुम्ही आधी सुरुवात केली तर महाराजांच्या प्रकट दिनाच्या आधीच तुमची सेवा ही पूर्ण होते. आता आपल्या प्रत्येकाच्या मनांमध्ये इच्छा मनोकामना असतात, त्या पूर्ण व्हाव्यात यासाठी आपण महाराजांची ही सेवा करू शकतो. त्याचबरोबर बघा, आपण आपल्या गुरुप्रती देखील देणं लागतो. गुरु आपल्याला बरेच काही देत असतात, त्यामुळे आपण गुरूंची सेवा ही निस्वार्थपणे करावी. पण आपण सांसारिक माणसं आहोत, आपल्याला काही ना काहीतरी अडचणी असतात. त्या अडचणींमधून बाहेर पडण्यासाठी आपल्याला मार्ग मिळावा यासाठी आपण ही गुरूंची सेवा नक्कीच करू शकतो. तर ज्याही अडीअडचणी असतील, जसं की आर्थिक अडचणी असतील, कर्जबाजारीपणा झालेला आहे किंवा तुमच्या शारीरिक व्याधी आहेत, घरामध्ये आजारपण वाढलेले आहे, मानसिक त्रास आहे, घरामध्ये एखाद्या व्यक्तीची खूप चिडचिड होते आणि त्याचा त्रास संपूर्ण कुटुंबाला होतो, तर हे जे काही समस्या आहेत यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला मुलाबाळांच्या कल्याणासाठी, आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी आपल्याला गुरूंची सेवा करायची आहे. गुरूंची सेवा केली तर गुरूचं पाठबळ मिळालं तर आपला गुरुग्रह बल बलवान होतो आणि आयुष्यामध्ये कोणत्याही अडचणींचा, संकटांचा सामना करण्यासाठी आपल्याला खूप असं पाठबळ मिळतं. आणि बघा, गुरुचरित्रामध्ये देखील असं वर्णन केलेलं आहे, देव कोपले तर गुरु तारतात, पण गुरु कोपले तर तारणार कोणीही उरत नाही. आणि गुरूंचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असेल तर अनेक अडचणींतून, संकटातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला मार्ग हा सापडतोच. गुरुचं पाठबळ पाठीशी राहावं यासाठी, गुरूंचे भरभरून आशीर्वाद मिळावेत यासाठी आपल्याला ही जी सेवा करायची ती करायची आहे. तर सेवा काय करायची, कोणी करायची, कशी करायची, नियम काय आहेत हे आता आपण जाणून घेऊयात. तर सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी, कोणतीही सेवा तुम्ही महाराजांची करणार असाल त्यासाठी तुम्हाला संकल्प करायचा आहे. बघा, संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि निर्विघ्नपणे आपल्याकडून ती सेवा स्वामी महाराज पूर्ण करून घेतात. बघा, बऱ्याचदा असं होतं की आपल्याला असं वाटतं संकल्प कशाला करायचा, महाराजांसाठी सेवा आपण अशीच करूयात. पण बऱ्याचदा सेवा सुरू असताना काही ना काहीतरी अडचणी, संकट, विघ्न आपल्या मार्गामध्ये येतात. आपल्या आजूबाजूला असलेली नकारात्मक शक्ती आपल्याला ती सेवा पूर्ण करू देत नाहीत. म्हणून संकल्प आपल्याला करायचा आहे. मी माझा स्वतःचा अनुभव सांगते. महाराजांच्या गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून मी ज्या सेवेला सुरुवात केली होती त्या सेवेमध्ये मी संकल्प केलेला नव्हता. अनेक अडचणी आल्या आणि ती सेवा पूर्ण होण्यासाठी मला बराच वेळ लागला. म्हणून सांगते की तुम्ही स संकल्प नक्की करा. संकल्प करूनच सेवेला सुरुवात करा. असं नाही की गुरुवारीच तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. ज्या दिवशी तुम्हाला वाटलं त्या महाराजांसाठी मला ही सेवा करायची आहे त्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर देवपूजा वगैरे करायची आणि संकल्प करायचा. संकल्प कसा करावा यावरचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे.
तो तुम्ही बघू शकता. तर आता सेवा काय करायची, तर सगळ्यात उच्च कोटींची महाराजांची जी सेवा आहे ती म्हणजे श्री स्वामीचरित्र सारामृताची पारायण. पारायण किती करायची, तर तुम्ही एकवीस दिवसाची सेवा आहे तर एकवीस पारायण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही अकरा पारायण करू शकता, सात पारायण करू शकता. आधीच तुमची जर सेवा सुरू असेल, जसं की बऱ्याचशा लोकांच्या एकशे आठ पारायणाची सेवा सुरू असते, तर अशांनी काय करायचं तर पहा, तुम्ही या सेवेचा वेगळा संकल्प करायचा आहे. तुमची ती सेवा तर तुम्हाला करायचीच आहे, त्या सेवेसोबत तुम्हाला ही दे सेवा देखील करायची आहे. म्हणजेच ही सेवा आपण आपल्या गुरूंसाठी करतोय, त्यामुळे तुम्हाला दोन पारायणही करावे लागतील. किंवा मग तुम्ही ते जे तुमचे एकशे आठ पारायण सुरू आहेत ते तुम्ही काही दिवस थांबवायचे आहेत आणि तुम्ही ही सेवा सुरू ठेवायची आहे, असंही तुम्ही करू शकता. आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी दोन पारायणं केली तरीही चालतील. आता एकवीस दिवस एकवीस पारायणं करणे शक्य नाही तर तुम्ही अकरा दिवसांची अकरा पारायणं करू शकता. आधीपासूनच सुरुवात करा. सांगितल्याप्रमाणे एकतीस मार्चच्या आधी तुमची ही सेवा पूर्ण होईल. किंवा तुम्ही सात पारायणांचा संकल्प करू शकता. म्हणजेच पारायण करायचं म्हणजे काय, तर या स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथांमध्ये दिलेले एक ते एकवीस अध्याय आपल्याला एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात आणि तसाच तुम्हाला संकल्प करायचा आहे. खरं तर स्वामीचरित्र सारामृत हे पठण करत असताना तुम्ही अकरा अकरा माळी महाराजांच्या श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा असतो. त्याचबरोबर अकरा वेळा तारक मंत्र देखील पठण करायचा असतो. पण एवढा वेळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काय करायचं, कोणतीही एक सेवा करायची. ज्यांना शक्य आहे त्यांनी ह्या तीनही सेवा कराव्यात. ज्यामध्ये म्हणजेच पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प केला, सेवेला बसलात, त्या दिवशी तुम्ही स्वामीचरित्र सारामृत एक ते एकवीस अध्याय पठण केले. त्यानंतर मग तुम्ही अकरा माळी महाराजांचा जप करायचा आहे आणि अकरा वेळेस तुम्हाला तारक मंत्र पठण करायचा आहे. आता एवढा वेळ काढणे शक्य नसले तर तुम्ही काय करायचं की फक्त श्री स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचा पारायणाचा संकल्प करायचा आणि ती पारायण रोज तुम्हाला नित्यनियमाने एकतीस मार्चपर्यंत करायचे आहेत. एक वेळ निश्चित करून घ्या, त्या वेळेमध्ये तुम्हाला रोज बसायचं आहे. तुमची सगळी घरातली काम वगैरे आवरली की तुम्हाला ही सेवा करून घ्यायची आहे. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये करू नका, कारण ती महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते. सकाळी बाराच्या आत नाही शक्य झालं तर संध्याकाळी करा. तुम्ही दिवसभरामध्ये कधीही से ही सेवा करू शकता. आता पारायण कसं करणे शक्य नाही अशांनी काय करायचं, तर पहा, तुम्ही एकवीस दिवसांपर्यंत महाराजांची या ग्रंथातील रोज तीन तीन अध्याय वाचा.
सात दिवसात एक पारायण होतं. मग एकतीस मार्चपर्यंत तुमचे तीन पारायण पूर्ण होऊ शकतात. किंवा तुम्ही रोज सात सात अध्याय वाचले तर एकतीस मार्चपर्यंत तुमचे सात पारायण देखील पूर्ण होऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्ही महाराजांची सेवा करू शकता. पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही अकरा माळी जपाचा संकल्प करा. अकरा माळी जप करत असताना पूर्ण एकाग्रतेने महाराजांवरती श्रद्धा विश्वास ठेवून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या एका लयीमध्ये आपल्याला मंत्रजप करायचा आहे. असं पटकन घाईघाईमध्ये उरकलेली सेवा ही महाराजांपर्यंत पोहोचत नाही. आपलं मन किंवा लक्ष विचलित होत असेल अशी सेवा महाराजांना देखील मान्य नसणार. डोक्यामध्ये दुसरे विचार आणि आपण महाराजांची सेवा करतोय याला काहीच अर्थ नाही. पूर्ण श्रद्धेने विश्वासाने महाराजांकडे आपल्याला एकवटून ही सेवा जी आहे ती करायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.